कागलमधून छत्तीस नंबर सदतीस नंबर बूथमधून शहरामध्ये आंबेडकर नगरमधून एक गोष्टी निदर्शनात आलेली आहेत की त्याच्यामध्ये बोगस मतदान करायचा एक प्रयत्न चालला आहे त्याच्यामध्ये आपल्या पोलिंग एजंट सिकंदरने त्याच्यात आक्षेप घेतला आणि त्यानंतर पालकमंत्री महोदय असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते असतील त्यांनी ती दमदाटी केली मी आमच्या पोलिंग एजन्सचं सिकंदरचं अभिनंदन करतो की त्यांनी हे बोगस मतदान हो दिलं नाही भारतनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानांतर्गत आपल्याला आपला हक बसवायचा आहे त्यामुळं अशा बोगस मतदानाच्या प्रक्रिया करायचा प्रयत्न झालेला आहे मी या गोष्टींचा निषेध करतो आणि या गोष्टी मी वारंवार सांगितल्या होत्या पूर्ण गडिंद जुष्टी कागद या परिसराच्या मतदारांना म्हणतो की आपण सतत राहा आपला मतदान हे स्वतः करा विराचेवाडी गावामध्ये पण काही दमदाटी आणि बोगस मतदान करायचा गोष्टी निर्देशनात आलेल्या आहेत तिथं आमचे कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी ते मोडीत काढलं तक्रार केल्यावर प्रशासन पोलीस तिथं पोहोचले त्याचा अर्थ असा आहे की बोगस मतदान करून असंवैधानिक असंविधानिक पद्धतीने सत्ता हिसकावून घ्यायचा प्रयत्न आदरणीय पालकमंत्री महोदय करतायत आणि त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी सतर्क राहावा आणि अशा गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो कितीही करू देत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अंतर्गत संविधान अंतर्गत लोकांची सत्ता आणि परिवर्तन तर होणार आहे अशा अनेक काही गोष्टी आल्या तर मी प्रशासनाला स्ट्रिक्ट वॉर्निंग देतोय की अशा गोष्टी पू नये बोगस मतांचे प्रकार आपल्या कागलमध्ये खपून घेणार नाही त्यामुळे सगळ्यांनी याच्याबद्दल सतर्क